नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून महिन्याच्या वेतनासोबत दोन मोठे आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. याबाबत वित्त विभागामार्फत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. पहिला आहे सुधारित वेतन श्रेणी. वित्त विभागाच्या दिनांक 2 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील पदांना माहे जून 2025पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याशिवाय निवृत्तीवेतनधारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ 1 जून 2025पासून देण्यात येणार आहे. यामुळे थकबाकी देण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. दुसरा वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र शासनातर्फे 2% वाढीव महागाई भत्ता माहे जून 2025 पेड इन जुलै 2025 वेतनासोबत रोखीने अदा केला जाऊ शकतो. कारण या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित केला जाईल. राज्य कर्मचाऱ्यांना तसे पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025पासून 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. त्यामुळे एकूण DA 53% 55% इतका होणार आहे. त्यामुळे जून महिन्याचं वेतन पेन्शन देयकासोबत जानेवारीपासूनची DA थकबाकी देखील रोखीने अदा करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.